भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचा, नारी शक्तीचा.
नमस्कार, Punekar Mazaमध्ये आपले स्वागत. सध्या आपण काशेवाडी या ठिकाणी भारतीय जनता पार्टी महिला आघाडी मोर्चा माजी आमदार स्वर्गीय मुक्ताताई टिळक यांच्या स्मरणार्थ आज महिलांचा सन्मान करण्यात आलेला आहे. प्रत्येक महिलेला साडी भेट देऊन या ठिकाणी सन्मान केलेला आहे. आपल्याबरोबर या भागातील प्रमुख महिला आणि नगरसेविका, माजी नगरसेविका या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या या ठिकाणी जे अशा कार्यक्रमाचं जे आयोजन होते, अशा कार्यक्रमातून महिलांचा जो सन्मान केला जातोय, नक्कीच महिलांचा सन्मान केल्यामुळे महिलांना प्रोत्साहन मिळू शकतं.
नक्कीच महिलांचा आत्मविश्वास वाढतोय, ते नवीन प्र या प्रगतीच्या प्रवाहामध्ये येत आहेत, घराबाहेर पडतायत. मी सरस्वतीताईंचं खरंच कौतुक करेल की त्यांनी या महिलांचा सन्मान आणि साडी वाटप सोहळा घेतला. त्यांनी महिला भगिनी एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहिल्यात. एका आपण प्रगतीच्या मुद्द्यावरती इथं चर्चा केली, योजनांची माहिती घेतली, सर्व आमच्या महिला पदाधिकाऱ्यांनी त्यांना मार्गदर्शन केलं. त्यांचासुद्धा एक त्यांच्यासुद्धा एक माइंड फ्रेश, वेगळ्या वातावरणात येऊन नवीन आणि स्वच्छ आणि मोठे चांगले विचार ते नक्कीच इथून घेऊन जातील.
सरस्वतीताई सुखदेव अडागळे यांनी जो हा कार्यक्रमाचं जे आयोजन आयोजन केलेलं आहे, अशा कार्यक्रमाच्या माध्यमातून महिलांच्या ज्या योजना आहेत त्या तळागाळापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न होऊ शकतो.
योजना पोहोचवणे हा एकमेव असं व्यासपीठ तयार करूनच त्या योजना त्या ठिकाणी पोहोचवल्या जातात. जेव्हा महिला एकट्ठीकरण होतं त्या ठिकाणी त्या महिलांना योजनेची माहिती दिली जाते आणि त्या योजना पोहोचवल्या जातात. मी सरस्वतीताईंचं अभिनंदन करीन, कारण त्यांनी महिलांचा सन्मान आज एक साडी देऊन केलं आहे. साडी म्हणजे त्यांचा खरं तर सन्मान आहे त्या ठिकाणी. आणि अशा योजना, आणि आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की मोदीजींच्या प्रभावी योजना त्या ठिकाणी पोहोचवणं आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांचं काम आहे. तसंच ते आज सरस्वतीताईंनी देखील या ठिकाणी केलेलं आहे.
हो, महिलेचं पण कर्तव्य आहे आणि महिला त्यांच्या कार्यक्रमामध्ये खूप उपस्थित राहतात.
मी सौ सरस्वती सुखदेव अडागळे, मी कार्यक्रमाच्या या संयोजिका म्हणून या कार्यक्रमाचं मुक्ताताई टिळक हे स्वर्गीय
त्यांच्या स्मरणार्थ
त्यांच्या स्मरणा स्मरणार्थ या कार्यक्रम मी आयोजित केला होता आणि तो यशस्वी मी केला.
कार्यक्रम काय सांगा,
साड्या वाटप ही मी महिलांना केलेलं आहे त्यांच्या नावाने. हा कार्यक्रम खूप छान पार पडला, महिला बहिणी आणि खुश झाल्या.
महिला भगिनी खुश झाल्या.
याच्या पुढं मी असेच कार्यक्रम छोटे मोठे असेच कार्य घेत राहील. महिलांचं प्रोत्साहन वाढण्यासाठी मी नेहमीच प्रयत्न करेन.
आज सरस्वतीताई सुखदेव अडागळे यांच्या वतीने आज महिलांचा जो साडी देऊन सन्मान केलेला आहे, तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्त तुम्हाला काय वाटतं? आज
साडे साड्या वाटल्या, चांगला कार्यक्रम झाला आणि साड्या आम्हाला कार्यक्रमाच्या दिला.
जे आज कार्यक्रम सरस्वतीताईंनी केला महिलांसाठी, तो कार्यक्रम खूप उत्तम होता आणि त्याबद्दल मी त्यांची ऋणी आहे. आणि त्यांनी जो महिलांचा सन्मान केला, जो आवर्जून केला, आज पंतप्रधान योजनेसाठी त्या खूप राबतात आणि घरोघरी जाऊन त्यांच्या योजना पण पुरवतात, त्यासाठी मी त्यांची खूप खूप आभारी आहे.
आज आपण बघतो महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये महिलांवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराचं प्रमाण वाढलेलं आहे, पण अशा ज्या कार्यक्रमातून महिला ज्या संघटित होतात तर ते कुठेतरी प्रमाण थांबण्याचं थांबणं होऊ शकतं.
सरस्वतीताईंनी म्हणजे उच्च शिक्षित किंवा उच्च पदावर असलेला असलेल्या महिलांचे सन्मान तर होतात आणि झालेही पाहिजे, परंतु सरस्वतीताईंनी आज या कॅन्टोन्मेंट भागामध्ये तळागाळात म्हणजे घरेलू कामगार असतील, ज्या घरगुती काम करणाऱ्या महिला आहेत की ज्यांना कुठलीही अपेक्षा नसते, ते रोज त्यांचं काम करणं एवढंच स्वतःचं कर्तव्य समजतात, अशा महिलांचा आज सत्कार केला. त्यांना महिला दिनानिमित्त त्यांना साडीची भेट दिली आणि त्यांना कुठेतरी स समाजामध्ये एक स्थान आहे हे त्यांना जाणीव जाणीव करून दिली. याबद्दल सरस्वतीताईंचं मी अभिनंदन करते आणि या घरेलू कामगार महिला ज्या ज्यांचा आज या ठिकाणी सन्मान झाला त्यांना देखील शुभेच्छा देते.
तर महिला दिनाच्या माध्यमातून असे जे कार्यक्रम होतात ते तर चा चांगलीच गोष्ट आहे, पण संविधान जनजाग जनजागृती होणं ते पण काळाची गरज आहे.
हो, संविधानाच्या आधारावरच या ठिकाणी सर्व काही महिलांसाठी आज कायदे आणि महिलांसाठीचे जे अत्या महिलांवर जे अत्याचार होत आहेत त्यासाठी जे कायदे झालेले आहेत ते अजून कडक करण्याचं नियोजन सुरू आहे आणि आपल्याला ते बघायलाही मिळतंय की आता महिलांवर होणारे जे अत्याचार आहेत त्याच्यावर कडक शासन आणि त्वरित त्याच्यावर निर्णय घेतला जातोय आणि संविधानाला हाताशी धरूनच हे सर्व काही होतंय.
भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाचा, नारी शक्तीचा.